हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवते. या मालिकेतील कलाकारांची जबरदस्त ॲक्टिंग, त्याचबरोबर दुष्यंत आणि कृष्णा यांची भारी केमिस्ट्री आणि मालिकेत येणारे एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट सगळ्या प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. दुपारी एक वाजता जरी ही मालिका सुरू असली तरीसुद्धा प्राईम टाईम म्हणजेच संध्याकाळी सुरू असलेल्या मालिकांवर ती नक्कीच अधिराज्य गाजवणार, त्यांच्यापेक्षा भारी टी आर पी घेणार असंच दिसतंय. मग या मालिकेत पुढे काय घडणार, पुढील आठवड्यात काय घडणार, सोमवारपासून काय काय नवीन ट्विस्ट येणार आणि याआधी काय काय घडलंय हेच आज आपण जाणून घेणार आहोत. प्रेक्षकांनो, मागील आठवड्यात आपण पाहिलं की कृष्णावर बाळजाबाईने जो चोरीचा आरोप लावला होता की तिने गावदेवीच्या मंदिरात सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली आहे, तो आरोप कृष्णाने खोडून काढला, खऱ्या चोराला शोधून काढलं आणि संपूर्ण गावासमोर स्वतःला निर्दोष सिद्ध केलं. त्यामुळे बाळजाबाईचा हा मास्टर प्लॅन फेल झाला. दुष्यंतने कृष्णाला निर्दोष सिद्ध करण्यासाठी तिची खूप मदत केली आणि कृष्णाला सुद्धा हे समजलं. त्यामुळेच दुष्यंतला thank you म्हणण्यासाठी तिने सुद्धा मातीचे बाहुला बाहुली बनवण्याचा प्रयत्न केला. दुष्यंतने स्वतःच्या गाडीनेच हे बाहुला बाहुली तोडून टाकले, आपल्या गाडीच्या चाकाखाली आणले आणि त्यानंतर त्याला वाईट वाटलं. कृष्णासाठी कधी नव्हे ते आयुष्यात पहिल्यांदाच त्याने स्वतःहून हँडग्लोव्ज घालून चिखलात हात भरवले आणि मातीचे बाहुला बाहुली बनवले. हा सीन खूपच भारी होता. पण कृष्णा आणि दुष्यंतचं प्रेम हे बाळजाबाईला खटकलं आणि बाळजाबाईने पुन्हा एकदा कृष्णा आणि दुष्यंत यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. आणि आता सोमवारपासून या मालिकेत चोरीच्या घटनेपेक्षा सुद्धा एक मोठा ट्विस्ट येणार आहे आणि तो ट्विस्ट कृष्णा आणि भक्ती यांचा जो नवस आहे त्या नवसाबद्दल असेल. जेव्हा कृष्णा ही चोरीच्या आरोपात अडकली होती तेव्हा भक्तीने नवस केला होता की देवी आई कृष्णाला या संकटातून वाचव, तिला निर्दोष सिद्ध होऊ दे, मग मी पाच कुमारिकांना जीव घालणार. आणि आता कृष्णा आणि भक्तीने कुमारिकांना जीव घालण्याचा, कुमारिका पूजन करण्याचा जो घाट घातलाय त्याचाच उपयोग पूजा आणि बाळजाबाई या दोघी करून घेणार आहेत. बाळजाबाईने तर यावेळेस कोणता प्लॅन बनवलाय हे आपल्याला अजून माहिती नाहीये. हे तर सोमवारच्या एपिसोडमध्ये कळणार आहे की ती आता काय करणार आहे. पण त्यापेक्षा जबरदस्त प्लॅन तयार केलाय पूजाने. पूजा ही कृष्णाची बहीण आहे, पण कृष्णाचं सुख हे तिला काही पाहवलं जात नाहीये. त्यामुळेच तिने असा काहीतरी प्लॅन केलाय ज्यामुळे कृष्णा ही कायमची दुष्यंत रांगणे पाटलाच्या घरातून बाहेर जाईल, दुष्यंत आणि तिचं नातं संपुष्टात येईल. आणि हा प्लॅन खूपच घाणेरडा आहे. लहान मुलींच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न पूजाने केलाय. आपण पाहिलं की ती चक्क एका म्हातारीच्या वेशात, भांडे देणाऱ्या म्हातारीच्या वेशात कृष्णाच्या घरी पोहोचली कृष्णाला पाणी आणायचं सांगून तिला घरात जायला सांगितलं आणि तिच्या मागून ती घरात घुसली, चक्क किचनमध्ये गेली आणि किचनमध्ये जाऊन नक्कीच कुमारिकांसाठी जे जेवण बनवलं गेलंय त्या जेवणात तिने अशी काहीतरी वस्तू मिक्स केली आहे, मिसळली आहे, ज्यामुळे या कुमारिकांना त्रास होईल, कदाचित त्यांना उलटी यासारखा त्रास सुरू होईल आणि संपूर्ण गावामध्ये अशी अफवा पसरणार की कृष्णाने हे जाणून बुजून केलंय, तिने या कुमारिकांना लहान मुलींना मारण्याचा प्रयत्न केलाय. आणि शेवटी जेव्हा बाजाबाईपर्यंत हे प्रकरण पोहोचणार तेव्हा बाजाबाई ही कृष्णाला नक्कीच दोष देणार, तिच्या हलगर्जीपणामुळे हे सगळं झालंय असं सांगणार. तू मला न विचारता हा सगळा घाट घातला होता, जर मी इथे असते तर हे सगळं झालंच नसतं असं बोलून ती कृष्णावर सगळा दोष लावणार आणि कृष्णाला पुन्हा एकदा घराबाहेर हकलण्याचा निर्णय घेणार. पण यावेळेस कृष्णाला माहीत असेल की यात भक्तीची किंवा तिची काहीच चूक नाहीये, यावेळेस नक्कीच तिच्याविरुद्ध पुन्हा एक षडयंत्र केलं गेलंय आणि हे षडयंत्र त्याच म्हाताऱ्या बाईने तयार केलंय जी भांडे विकण्यासाठी आली होती आणि आपल्या मागे घरात घुसली होती. पण ही म्हातारी बाई आहे तरी कोण हे कृष्णाला माहीत नाहीये, कारण ही म्हातारी बाई खरी अस्तित्वातच नाहीये. कृष्णाने तिला कितीही शोधण्याचा प्रयत्न केला तरी ती कृष्णाला सापडणार नाही, कारण ती पूजा होती. पूजाने वेश बदलून मेकअप करून म्हातारीचं रूप घेतलं होतं आणि ती कृष्णाच्या घरी पोहोचली होती. मग कृष्णाला समजणार तरी कसं की ती पूजा होती, आपली बहीण होती. तर कृष्णा ही लवकरच पूजापर्यंत पोहोचणार आणि ज्या दिवशी तिला हे सत्य समजेल की पूजानेच हा सगळा षडयंत्र रचलं होतं, हा सगळा प्लॅन तयार केला होता, तेव्हा दुष्यंत समोर सुद्धा पूजाचं खरं रूप येईल. पूजा म्हणजेच गौतमी दुष्यंतला असं माहितीये, ती किती विश्वासघातकी आहे हे त्याला कळलंय, पण तिने अजून काय काय आपल्यापासून लपून ठेवलंय हे दुष्यंतला माहिती नाहीये. त्याला असं वाटतं की गौतमी केळकर पुण्याची आहे, पण ही गौतमी केळकर त्याच्याच गावची आणि चक्क तिचं नाव पूजा कोल्हापुरे आहे. ती कृष्णाची बहीण आहे, सावित्रीची मुलगी आहे हे आजपर्यंत दुष्यंतला माहीत नाहीये. पण आता पूजाने स्वतःच्याच पायावर मोठा धोंडा मारून घेतलाय. कृष्णाला फसवण्याच्या नादात ती स्वतःच फसलीये. कृष्णाला थोडे दिवस त्रास होईल. सगळे गावकरी, बाजाबाई, दुष्यंत सुद्धा तिच्यावर आरोप लावतील, तू हलगर्जीपणा केलाय, तू चूक केलीये असं म्हणतील. पण ज्या दिवशी कृष्णा पूजाला सगळ्यांसमोर आणेल त्या दिवशी कृष्णा सुद्धा निर्दोष सिद्ध होईल आणि पूजाचं सत्यसुद्धा संपूर्ण गावकऱ्यांना समजेल की शहरामध्ये ती गौतमी केळकरच्या नावाने राहत होती, तिने आपली ओळख लपवली होती, दुष्यंतला फसवलं होतं. दुष्यंत तर आधीच गौतमीपासून दूर गेलाय, पण त्याच्या मनात गौतमीबद्दल, पूजाबद्दल जे उरलं सुरलं प्रेम राहिलंय, आधीमधी त्याला जी पूजाची म्हणजेच गौतमीची आठवण येत असते ती सुद्धा पुसली जाईल. कारण तिचं आणखीन एक खोटं आणि सगळ्यात मोठं खोटं हे दुष्यंत समोर येणार आहे की ती पुण्याची नाहीये, ती गावची आहे आणि त्यातच तिने खोटं बोलून आपल्याशी प्रेमाचं नाटक केलं होतं, खोटं बोलून नोकरी मिळवली होती. आणि हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, या मालिकेमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येत आहे. आत्ता कुठे कृष्णावर चोरीचा आरोप पुसला गेला होता. दुष्यंत आणि कृष्णा यांच्यामध्ये लव्ह स्टोरी सुरू झाली होती. दुष्यंतने कधी नव्हे ते कृष्णासाठी चिखलात हात भरवले होते, म्हणजे त्याला कृष्णाची किती काळजी आहे हे आपल्याला कळून येत होतं. पण त्यांचं हे सुख अनेकांना बघवलं जात नाहीये. मग ती बाळजाबाई असो किंवा पूजा असो, काही करून त्यांना कृष्णाच्या आयुष्यातून दुष्यंतला बाहेर काढायचंय. दुष्यंत आणि कृष्णा या दोघांना एकत्र येऊ द्यायचं नाहीये. पण त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी कृष्णाच्या पाठीमागे देवी आई स्वतः उभी आहे. देवी आईचा आशीर्वाद कृष्णाच्या पाठीशी आहे. त्यामुळे बाळजाबाई, जयकांत, दलपत, मैनावती, पूजा यांच्यासारख्या खलनायकांनी, व्हिलननी कितीही प्रयत्न केले तरी ते दुष्यंत आणि कृष्णाला एकमेकांपासून कधीच वेगळं करू शकणार नाही, त्यांना कधीच दूर करू शकणार नाही, एवढं मात्र नक्की. मग यानंतर मालिकेत काय घडेल, तर जेव्हा पूजाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येणार की पूजानेच हे सगळं काही केलं होतं, दुष्यंतला समजणार की ही गौतमी नाहीये तर ही कृष्णाची बहीण पूजा आहे. त्यानंतर तिच्याविरुद्ध सगळे चिडलेले असतील, पण पूजाला समोर आल्यानंतर तिला आणखीन एक मोठी संधी मिळणार आहे. कारण आता तिच्याकडे दुष्यंतपासून लपवण्यासारखं काहीही राहिलेलं नसेल. ती दुष्यंत समोर बिनधास्त येऊ शकेल. जशी सावित्री कधीही त्यांच्या घरी येते तसंच पूजासुद्धा कधीही त्यांच्या घरी येऊ शकेल. दुष्यंत तिला काही अडू शकणार नाही, कारण शेवटी ती पूजाची बहीण आहे. पण जेव्हा जयकांत पूजाला पाहणार तेव्हा तो पूजावर फिदा होईल एवढं मात्र नक्की. कारण गावात एवढी सुंदर मुलगी आहे हे त्याला कधी माहीतच नव्हतं आणि पूजाला पाहून तो तर पूर्णपणे वेडाच होऊन जाईल. आणि कृष्णा तर आपल्या हाती लागलेली नाहीये, दुष्यंत बरोबर तिचं लग्न झालंय, मग कमीत कमी कृष्णाची बहीण पूजा तरी आपल्या आयुष्यात आली पाहिजे असा प्रयत्न तो करणार. आणि हा प्रयत्न पूजाला सुद्धा आवडेल, कारण एकतर तिला श्रीमंती हवी आहे, तिला दुष्यंत नकोय, दुष्यंतचं सुख नकोय, दुष्यंतचं प्रेम नकोय, तिला फक्त पैसा हवाय. म्हणूनच ती दुष्यंतच्या बॉसबरोबर एकाच बेडवर होती. तिला फक्त पैसा, आयुष्य आराम, हौसमौस हवी आहे आणि ती हौसमौस, पैसा, आयुष्य आराम दुष्यंत नाही तर जयकांत तिला देऊ शकतो. जयकांत हा सुद्धा पूजा खूप सुंदर असल्यामुळे तिच्या मागे लागणार आणि जयकांत मागे लागल्यावर गौतमी म्हणजेच पूजाला सुद्धा असं वाटणार की दुष्यंत नाही तर नाही, पण जयकांत तर मिळतोय, आपल्या त्या घरात जाता येईल. आणि यामुळे तिचे दोन उद्देश पूर्ण होतील.
एकतर जयकांतबरोबर लग्न केल्यामुळे तिला रांगणे पाटलांची सून होता येईल, रांगणे पाटलांच्या घरात जाता येईल, आयुष्य आराम तिला मिळेल आणि त्याचबरोबर तिला दुष्यंतच्या जवळ राहता येईल आणि एकाच घरात राहिल्यामुळे तिला दुष्यंत आणि कृष्णा यांच्या विरुद्ध नवीन नवीन प्लॅन तयार करता येतील. आणि शेवटी तिची सासू मैनावती असेल, बाळजाबाई असेल आणि त्यांच्या गँगमध्ये ती नक्कीच सहभागी होणार. म्हणजे एकूणच कृष्णा आणि दुष्यंत यांच्या विरुद्ध पूजाला आणखीन कट कारस्थान मिळवण्याचं करण्याचं बळ मिळेल जेव्हा ती जयकांतशी लग्न करेल. आणि एकदा का हे कुमारिका पूजनचं एक मोठा ट्विस्ट येऊन गेला, कृष्णाने स्वतःला निर्दोष सिद्ध केलं, पूजाने हे सगळं केलंय हे सगळ्या जगासमोर आणलं, पूजाचं सत्य दुष्यंत समोर आणलं की त्यानंतर हा सगळ्यात मोठा ट्विस्ट असेल ज्यामध्ये आपल्याला जयकांत आणि पूजा या दोघांचं लग्न झालेलं पाहायला मिळेल. पण हा ट्विस्ट सुद्धा काही लवकर येणार नाहीये, हा ट्विस्ट हळूहळू येईल, कारण जयकांत हा पूजाच्या मागे लागणार. त्यानंतर पूजाला ही गोष्ट कळेल की जयकांतशी लग्न करणं आपल्यासाठी किती फायद्याचं आहे. जर जयकांतशी लग्न केलं तर एका दगडात आपल्याला अनेक पक्षी मारता येतील. जयकांत हा सुद्धा पैसेवाला आहे, तो सुद्धा मिळेल आणि त्याचबरोबर दुष्यंतच्या घरात जाता येईल, त्याच्याशी जवळीक साधता येईल आणि कृष्णाला सुद्धा त्रास देता येईल. म्हणजे एकूणच जेथे जयकांतला कृष्णाशी लग्न करायचं होतं तो दुष्यंत आणि कृष्णाला वेगळं करून कृष्णाला जवळ करण्याचा प्रयत्न करतोय आणि पूजाला दुष्यंतशी लग्न करायचं होतं ती जयकांतशी लग्न करून दुष्यंतला जवळ करण्याचा प्रयत्न करणार, कृष्णाला दूर करण्याचा प्रयत्न करणार. यामध्येच या मालिकेत एकानंतर एक ट्विस्ट येतील एवढं मात्र नक्की. आणि त्याच वेळेस बाळजाबाईचं काय होणार, तर बाळजाबाई ही सुद्धा एकानंतर एक आपले प्लॅन बनवतच राहणार. जोपर्यंत कृष्णा ही तिच्या घरातून बाहेर जात नाही तोपर्यंत ती काही शांत बसणार नाही एवढं मात्र नक्की. कारण कृष्णासारखी गरीब मुलगी जी नेहमी माझ्याविरुद्ध वागते, माझा न्याय चुकीचा आहे, मी चुकीचं बोलते, चुकीचं वागते असं गावासमोर सिद्ध करते, ती डोईजड झालेली कृष्णा बाळजाबाईला काही सहन होणारी नाहीये. काहीही करून कृष्णाला घराबाहेर काढायचं, काहीही करून ती आपल्या घरात राहता कामा नये असंच तिने ठरवलंय. सगळ्यात आधीपासून तिने एकानंतर एक प्लॅन बनवले, पण कृष्णा तिचे सगळे प्लॅन फेल करते. हे काही बाळजाबाईला सहन होणार नाहीये, त्यामुळे ती दुष्यंतचा वापर करून घेते. आपल्याला माहिती आहे की दुष्यंत हा किती मोठा आईचा भक्त आहे. आपली आई म्हणेल तीच पूर्व दिशा असं त्याच्यासाठी झालेलं आहे. परंतु दुष्यंत हा आंधळा सुद्धा नाहीये, तो आईवर प्रेम करतो, पण आईच्या प्रेमात तो आंधळा नाहीये की आई जे म्हणेल तेच योग्य. कोणतीही गोष्ट घडली की तो त्या संपूर्ण गोष्टीचा सारासार विचार करतो आणि त्याच्या बुद्धीप्रमाणे जो कोणी योग्य आहे त्याची मदत करतो. याआधी आपण अनेकदा हे पाहिलंय, त्याने अनेकदा कृष्णाची साथ दिली आहे. पार हळदीच्या रात्री जेव्हा जयकांतने कृष्णाला दारू पाजली होती आणि कृष्णाने दारू पिऊन मोठा धिंगाणा केला होता तेव्हा बाळजाबाई कृष्णावर खूप चिडली होती. पण तेव्हा सुद्धा दुष्यंतने कृष्णाची बाजू घेतली. कृष्णाने स्वतः दारू पिलेली नाहीये, तिला कोणतरी कोल्ड्रिंकमध्ये दारू पाजली, त्यामुळे आई तिच्यावर ओरडू नको, चिडू नको असं त्याने बाळजाबाईला सुनावलं होतं. बाळजाबाई सुद्धा खूप चिडली होती. त्यानंतर जेव्हा बाळजाबाई कृष्णाविरुद्ध सोन्याच्या दागिन्याच्या चोरीचा आरोप लागला होता तेव्हा तिला घराबाहेर काढायला निघाली होती, तेव्हा सुद्धा दुष्यंतने कृष्णाची बाजू घेतली, कृष्णाला एक दिवसाची मुदत मिळवून दिली. त्यामुळेच कृष्णा खऱ्या चोराला शोधू शकली होती. आणि आता सुद्धा कुमारिका पूजनमध्ये जो काही मोठा गोंधळ होणार आहे, कुमारिकांची तब्येत बिघडणार आहे, तेव्हा सुद्धा दुष्यंत कृष्णाला मदत करेल. नक्कीच कुणीतरी कृष्णाला अडकवण्याचा प्रयत्न केलाय हे दुष्यंतला समजणार आणि तो संपूर्ण गावकऱ्यांसमोर पुन्हा एकदा कृष्णाची बाजू घेईल आणि कृष्णाला मुदत मिळवून देईल खऱ्या गुन्हेगारापर्यंत पोहोचण्यासाठी. आणि हेच कृष्णाबद्दलचं त्याचं प्रेम हळूहळू खऱ्या प्रेमामध्ये मिळत जाणार आहे. कारण कृष्णाबद्दल त्याला सहानुभूती वाटते, काळजी वाटते. आपण कृष्णाशी लग्न केलंय, ती आपली जबाबदारी आहे हे दुष्यंतला समजलंय. पण अजून तो कृष्णाच्या प्रेमात पडला नाहीये. आणि ज्या दिवशी दुष्यंत कृष्णाच्या प्रेमात पडेल आणि हे दोघे एकमेकांबद्दल आपल्या भावना व्यक्त करतील त्या दिवशी ही मालिका पाहायला आणखीनच मजा येईल यात शंका नाही. कारण जोपर्यंत कृष्णा आणि दुष्यंत हे एकमेकांबद्दलचं प्रेम व्यक्त करत नाही, त्यांचा सुखी संसार होत नाही, तोपर्यंतच बाळजाबाई, पूजा, जयकांत यांना संधी आहे त्यांना वेगळं करण्याची. पण जेव्हा हे दोघे एकत्र येतील, मनाने एकत्र येतील, एकमेकांवर प्रेम करतील, त्या दिवशी या तिघांनी कितीही जोर लावला तरी कृष्णा आणि दुष्यंतचं नातं तुटणार नाही. हे दोघे एकमेकांपासून वेगळे होणार नाही, नेहमी एकत्र घट्ट चिटकून राहतील एवढं मात्र नक्की. कारण कृष्णा आणि दुष्यंत या दोघांची एकमेकांसाठीच जोडी तयार झाली आहे. रबने बनादी जोडी आपण म्हणतो ना, तसं या दोघांची एकत्र जोडी आहे. कृष्णा ही गावातील शेतकरी मुलगी जी जास्त शिकलेली नाहीये, पण कष्टाळू आहे, मेहनती आहे, इमानदार आहे. तिला कोणाचंही फुकटचं काहीही नकोय. रात्रंदिवस कष्ट करून ती स्वतःच्या आईबाबांनी केलेलं कर्ज फेडायला निघाली आहे. बाबांचं स्वप्न पूर्ण करायचंय, शेतात विहीर खणायची आहे अशी तिची इच्छा आहे. एवढ्या मोठ्या घराण्यात लग्न झाल्यानंतर सुद्धा लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी ती शेतात काम करायला गेली होती, शेतात राबायला गेली होती. तर दुसरीकडे दुष्यंत हा गावातील सगळ्यात मोठं घराणं, पंचक्रोशीतील सगळ्यात मोठं घराणं रांगणे पाटलांच्या घरचा युवराज, त्यांचा चिरंजीव.
ज्याला लहानपणापासूनच माती, चिखल यांचा तिटकारा आहे. जमिनीवर चिखलात मातीत तो पायसुद्धा ठेवत नाही असा दुष्यंत आणि कृष्णा. जो दुष्यंत उच्च शिक्षित आहे, शहरात जाऊन नोकरी करतो, एम बी ए झालाय, असं या दोघांची जोडी. तसं पाहायला गेलं तर या दोघांची जोडी एकमेकांपासून पूर्ण वेगळी आहे. दोघांचे स्वभाव एकमेकांपासून पूर्ण वेगळे, विचारसरणी पूर्ण वेगळी आहे. त्यामुळेच जेव्हा त्यांची जोडी जमली, नाईलाजाने दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न झालं तेव्हा ते एकमेकांपासून वेगळे होणार, त्यांना एकमेकांचे विचार पटणार नाही, त्यांची म मनं जुळणार नाही, एवढं तर ठरलेलंच होतं. पण जेव्हा दोन चांगली माणसं एकत्र येतात, जी मनाने चांगली आहेत, दुसऱ्यांचा विचार करतात, दुसऱ्यांना त्रास देत नाही, अशी माणसं एकत्र येतात, त्यांच्यात आज न उद्या लग्नानंतर होईलच प्रेम, एवढं मात्र नक्की. कारण कोणत्याही व्यक्तीला आपल्या आयुष्यातील जोडीदार हा एकमेकांपासून कितीही वेगळा जरी असला, त्याचे स्वभाव कितीही वेगळे असले तरी तो मनाने किती चांगला आहे, अडचणीच्या वेळीस तो आपल्याला किती साथ देतो, किती सांभाळून घेतो, आपल्या कुटुंबियांना किती साथ देतो, त्यांच्यासाठी काय काय करतो हे जास्त महत्त्वाचं असतं. आणि कृष्णा ही दुष्यंतसाठी प्रत्येक संकटात भिडलीये. तिने दुष्यंतचा अनेकदा जीव वाचवलाय, दुष्यंतसाठी स्वतःच्या जीवाची सुद्धा पर्वा केली नाहीये. अशी कृष्णा दुष्यंतला नक्कीच आवडते, पण त्याचं मन, त्याचा ॲटिट्यूड, त्याचा इगो आडवा येतोय. ही कृष्णा आपल्या बरोबरीची नाहीये, मला तिच्या प्रेमात पडायचं नाहीये असा त्याचा मेंदू सांगतोय. परंतु प्रेमाच्या या गोष्टी हृदयातून बाहेर येतात आणि दुष्यंतचं हृदय हे नक्कीच कृष्णाच्या प्रेमात पडलंय, पण मेंदू त्याला थांबवतोय आणि एक ना एक दिवस त्याचं हृदय त्याच्या मेंदूवर गारूड करणार आणि नक्कीच तो कृष्णाच्या प्रेमात वेडा होईल हे मात्र नक्की. तर कृष्णा मात्र दुष्यंतच्या प्रेमात आधीपासूनच वेडी झालीये. काहीही करून मला दुष्यंतबरोबर आयुष्य घालवायचंय, माझं सौभाग्य टिकवायचंय हे तिने ठरवलंय. जेव्हा तिच्यावर चोरीचा आरोप लावला होता तेव्हा सुद्धा स्वतःवरचा चोरीचा आरोप खोडण्यापेक्षा मला माझं सौभाग्य वाचवायचंय ते पणाला लागलंय. कारण मी जर हा चोरीचा आरोप खोडून काढू शकले नाही, स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकले नाही तर बाळजाबाई मला घरातून बाहेर काढतील, दुष्यंतपासून मला कायमचं दूर जावं लागेल आणि मी ते सहन करू शकणार नाही. मला नेहमी दुष्यंतबरोबरच राहायचंय असा विचार कृष्णाने केला होता. म्हणूनच तिला स्वतःला निर्दोष सिद्ध करता आलं. ती तर दुष्यंतच्या प्रेमात वेडी झालीये. भरल्या डोळ्यांनी ती दुष्यंतला पाहत असते. दुष्यंतने तिच्यासाठी काहीही केलं तरी तिला खूप भारी वाटतं, पण दुष्यंत अजूनही तिच्यापासून तुटक तुटक राहतोय. त्याला एवढं समजलंय की कृष्णा माझ्या प्रेमात पडलीये आणि मनातल्या मनात ती आपली लव्ह स्टोरी बनवतीये, पण आपल्याला कृष्णाच्या प्रेमात पडायचं नाहीये, तिच्यापासून दूर राहायचंय असं त्याला वाटतं. त्यामुळे तो कृष्णापासून दूर राहतोय. पण प्रेमासारख्या गोष्टी या कितीही दूर लोटण्याचा प्रयत्न केल्या तरी आज ना उद्या त्या होणारच आहे एवढं मात्र नक्की.
कारण दुष्यंत आणि कृष्णाची जोडी ही दिव्याईच्या आशीर्वादाने तयार झाली आहे, त्यामुळे हे दोघे नक्कीच एकत्र येतील. आता फक्त कृष्णाच्या बाजूने तर प्रेम झालंय, पण दुष्यंतच्या बाजूने सुद्धा प्रेम होणार. दुष्यंत आणि कृष्णा हे एकमेकांच्या प्रेमात पडणार आणि मग त्यानंतर या दोघांचा रोमांस आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यांच्या आयुष्यातील व्हिलन्सनी बाळजाबाई, जयकांत, पूजा, सावित्री, दलपत, मैनावती यांनी कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा यांची जोडी कुणीच तोडू शकणार नाही. त्यांच्या संसारामध्ये कुणीच विष कालू शकणार नाही, एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा ही मालिका हळद रुसली कुंकू हसलंय नक्कीच आवडते ना? या मालिकेतील कलाकार दुष्यंत आणि कृष्णाची केमिस्ट्री, त्यांची ॲक्टिंग, त्याचबरोबर बाळजाबाईची सुद्धा जी ॲक्टिंग आहे ती सुद्धा खूपच भारी आहे. मालिकेत येणारे ट्विस्ट हे सुद्धा नवीन नवीन आहे. गावाच्या बॅकड्रॉपवर ही जी मालिका भेटली आहे ती सुद्धा प्रेक्षकांना आवडते. तुम्हाला आवडते की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला सुद्धा येणाऱ्या काळात दुष्यंत आणि कृष्णा या दोघांची मनं जुळलेली पाहिजे ना? दुष्यंत हा कृष्णाच्या प्रेमात वेडा झालाय हे पाहायचंय ना? त्यांचा रोमांस पाहायचा आहे ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन एपिसोडचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.